तर माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानशेत, तालुका वेल्हे. आजचं ट्रेनिंगमधलं किंवा आजच्या सेशनचं वेलकमिंग कसं होतं हे सरांनी सांगितलंच आहे, त्याबद्दल मी काही जास्त बोलणार नाहीये. तर आता आम्हाला आजच्या ट्रेनिंगमधून खूप छान शिकायला मिळालं. आजकाल आपल्याला प्रत्येक क्षेत्रात अद्ययावत होणे गरजेचे आहे आणि सोबतच आपल्याला विकसित राष्ट्राच्या निर्मितीसाठी शैक्षणिक गुणवत्ता आणि शैक्षणिक दर्जा वाढवणे हेही महत्वाचे आहे. त्यामुळे आजकाल जागतिक दर्जाचे शिक्षण विद्यार्थ्यांना देणे ही काळाची गरज आहे. त्यामुळेच राष्ट्रीय शैक्षणिक 2020 नुसार विद्यार्थ्यांमध्ये शाश्वत कौशल्य, मानवी हक्क आणि जगणे इत्यादी वृद्धिंगत करण्यासाठी विद्यार्थ्यांना जबाबदारीची जाणीव, मूल्ये, कौशल्ये निर्माण करून एक वैश्विक नागरिक बनवणे हे आजच्या शिक्षणाचे ध्येय आहे. आणि यासाठी आपण सर्व शिक्षक तयार आहोत. आणि आजचा विद्यार्थी हा भविष्यातील चिकित्सक विचार करणारा, सर्जनशील विचार करणारा, लोकशाही जपणारा, सर्जनशील व संवेदनशील कर्तव्यनिष्ठ नागरिक बनण्यासाठी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणं हे महत्वाचं आहे आणि आपण ते करणार आहोत. आणि आजच्या ट्रेनिंग मधून आम्हाला हे सगळं शिकायला मिळालं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.